नमस्कार, HP लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे आणि आज पुन्हा चर्चा करणार आहोत माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्याविषयी. EDने जो गुन्हा दाखल केला होता, जो 41 इमारती नालासोपाऱ्यात पाडला आणि त्या विरोधात जे आहे की अनेकांची चौकशी सुरू होती आणि या प्रकरणी 4 जणांना याआधी अटक देखील करण्यात आलं होतं. आणि 2 दिवसापूर्वी म्हणजे शुक्रवारी जे आहे की EDने आरोपपत्र न्यायालयामध्ये दाखल केलं होतं आणि ह्या आरोपपत्रामध्ये जवळपास 18 जणांची नाव होती. त्यामुळे वसई विरारपासून परिसरामध्ये 2 दिवसापासून ही चर्चा सुरू आहे की 18मध्ये नेमके कोण कोण आहेत, त्यामुळे तर्कवितर्क लावले जात होते. अधिकृतरित्या ही यादी बाहेर आली नसली तरी संभाव्य यादी जी नावं आमच्याकडे आलेली आहेत जवळपास ती नावं निश्चितच आहे, परंतु फक्त शिक्कामोर्तब होणं बाकी आहे. यामध्ये काही आर्किटेक्ट्स आहेत, काही बिल्डर्स आहेत आणि स्वतः अनिल पवार यांची पत्नी आहे, त्यांचा भाचा देखील आहे. कोण कोण आहेत आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये पहिलं जे नाव आहे सीताराम गुप्ता. सीताराम गुप्ता हा मुख्य आहे की ज्याने ह्या जमिनी विकली आणि त्याच्या मदतीने इकडे ह्या इमारती झाल्या. आणि अरुण सदानंद गुप्ता हा त्याचा पुतण्या आहे, त्याचं देखील आरोपी म्हणून नाव आहे आणि ऑलरेडी हे तुरुंगामध्ये आहे. वाय शिवा रेड्डी आणि अनिल कुमार खंडेराव पवार हे 4 लोक जे आहेत हे प्रमुख आरोपी आहेत आणि हे ऑलरेडी तुरुंगामध्ये आहेत. आणि त्यांच्या पाठोपाठ जर आपण पाहिलं तर अनिल पवार यांच्या पत्नीचं देखील नाव यामध्ये आहे. आणि अनिल कुमार पत्नी यांची, अनिल कुमारांची पत्नी भारती अनिल कुमार पवार हिने जे बनावट कंपन्या बनवलेल्या आहेत तिच्या नावावर, म्हणजे तिने बनवल्या की अनिल पवार यांनी स्वतः बनवल्या हे देखील आता पाहावं लागणार आहे. त्यामुळे तिला देखील EDने जे आहे की आरोपी केलेला आहे. आणि जनार्दन अरुण पवार हा अनिल पवार यांचा भाचा आहे का पुतणी आहे, दोघांमधले एक रिलेशन अद्याप कळू शकलेलं नाही, परंतु याच्यावर देखील हा आरोप ठेवून याच्याला आरोपी करण्यात आलेला आहे. जे आहे की याला देखील आरोपी केलेला आहे. आणि अनिल कुमार पवार असं म्हटलं जात होतं की याच्या माध्यमातून आपले जे काळा पैसा जो आहे तो इतरत्र फिरवला जात होता. आणि याच्यासोबतच अजून काही नावं आहेत जी आम्हाला माहिती मिळाली की ज्या 41 बिल्डिंग बांधल्या तिकडचे ते बिल्डर्स आहेत, त्यावेळेचे बिल्डर, त्यांना देखील आरोपी करण्यात आलेला आहे. यामध्ये जर आपण पाहिलं रईसाब जनार्दन जयस्वाल हे एक नाव आहे, राधेश्याम देवदितीन शर्मा हे एक नाव आहे, वीरेंद्र कुमार शीतला प्रसाद शुक्ला, घनश्याम छबिनाथ पांडे, जगन्नारायण बलकुमार गुप्ता उर्फ पप्पू गुप्ता, अशोक विशाल सिंग, अशोक हरिलाल गुप्ता, सुनील श्रीकृष्ण बियाला, संजय श्यामसुंदर नारंग, मेघा बॅरी फर्नांडिस, नरेंद्र सुंदरलाल जैन आणि संदीप भगवतीलाल जैन ही एकूण 18 नावं आहेत. यामध्ये शेवटची जी 2 नावं आहेत नरेंद्र जैन आणि संदीप जैन, हे दोघं असं म्हटलं जातं, जी प्राथमिक माहिती आमच्याकडे आहे की पेशाने CA आहेत. आणि अनिल कुमार पवार यांचा जो काळा पैसा जो आहे हे वेगळ्या मार्गाने कशा प्रकारे इतरत्र फिरवत होता असा आरोप त्यांच्यावर आहे. याची अधिकृत माहिती आपल्याकडे नसली तरी विश्वसनीय सूत्रांनी EDच्या मार्फत आम्हाला माहिती मिळाली आहे, ही आम्ही एक्सक्लुझिव्हरित्या तुमच्याकडे पाठवत आहोत, तुम्हाला सांगत आहोत. कारण गेल्या 2 दिवसांपासून वसई विरारमध्ये ही चर्चा आहे की अनेक जणांना जबाबासाठी बोलवलं, त्यामध्ये आधीचे जुने सहाय्यक आयुक्त होते जे जे रिटायर झालेले आहेत किंवा ज्यांनी VRS घेतले त्यांना देखील चौकशीसाठी बोलवलं. यामध्ये स्वतः तत्कालीन सहाय्यक आयुक्त मनाली शिंदेंचं नाव होतं, तसेच अनेक सहाय्यक आयुक्तांची नावं याच्यामध्ये होती आणि त्यांना देखील बोलवलं, त्यामुळे ते आरोपी होणार का नाही हे लोकांमध्ये चर्चा होती आणि ही 18 नावं जी आहेत ही EDमध्ये आरोपपत्र दाखल केलेली आहेत. आता यांच्यावर नेमके काय आरोप आहेत, कारण 300 ते 350 पानांची चार्जशीट जी आहे EDने कोर्टामध्ये दाखल केलेली आहे. आता यामध्ये यांनी जबाबात काय म्हटलं आणि EDने यांना आरोपी केले म्हणजे यांच्याकडून असे काय पुरावे सापडले हे अद्याप कळू शकलं नाही. त्यामुळे वसई विरार परिसरात अनेक हे छोटे मोठे बिल्डर आहेत, ज्यांनी 41 बिल्डर बांधल्या त्यांचीही नावं आहेत. आणि अशी जी माहिती प्राथमिक सूत्रांकडून मिळालेली आहे की ज्या 41 इमारती पाडल्या त्या पाडण्याचं कॉन्ट्रॅक्ट जवळपास 12 ते 15 करोड रुपयांना देण्यात आलं आणि ते देखील अनिल पवार यांच्या जवळच्या नातेवाईकालाच देण्यात आलं. याबाबत देखील माहिती लवकरच HP लाईव्हच्या हाती येणार आहे, त्यामुळे ती देखील आम्ही वेळोवेळी तुम्हाला सादर करणार आहोत. त्यामुळे ही संभाव्य यादी जी आहे HP लाईव्हवर आम्ही एक्सक्लुझिव्हरित्या आपल्यापुढे सादर केलेली आहे. आता येत्या पुढच्या काळात आणखीन आरोपी वाढणार का किंवा आता हे जे आरोपी आहेत त्यांना आता बेल कधी मिळणार, बेलसाठी ॲप्लिकेशन हे लोक करणार का नाही हे देखील पाहावं लागणार आहे. आणि यातील अनेक लोकांची जी आहेत की अकाउंट देखील सीज करण्यात आलेली आहे. त्याच्या अकाउंटमध्ये जवळपास करोड रुपये आहेत आणि जवळपास 75 करोड रुपये जे EDने जे आहेत आतापर्यंत ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये जप्त करण्यात आले. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण आता येत्या काळात वेगळ्या पद्धतीने वळण घेता येणार आहे. आज या चर्चेमध्ये आपण इथेच थांबणार आहोत, परंतु अनिल पवार यांच्या चर्चेविषयी जी माहिती मिळेल आम्ही इत्थंभूत तुमच्यापुढे देणार आहोत. तब्बल 18 आरोपींची नावं जी संभाव्य यादी आम्ही तुमच्यापुढे सादर एक्सक्लुझिव्हरित्या केलेली आहे, कारण HP लाईव्हने सुरुवातीपासूनच पाठपुरावा केलेला आहे अनिल पवार यांच्या संपूर्ण प्रकारामध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार केला, कशा प्रकारे त्यांना EDने केलं. त्यामुळे ज्या प्रकारामध्ये जी काही माहिती आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.